आशू, जेवण झालं ना तुझं? स्वतःचं ताट सुद्धा उचलता येत नाही का तुला? हा, आणि जमिनीवरती सगळा कचरा तसाच आहेस, झाडूही मारला नाहीयेस तू, आणि बेसिनमध्ये भांडी तशीच आहेत, कपड्याच्या घड्या सुद्धा घातलेल्या नाहीयेस तू.
उमा, तुला सुट्टी आहे ना, मग तू कर ना थोडंसं, लाव ना थोडासा हातभार. मला ऑफिसचं काम आहे, थोडंसं महत्वाचं काम आहे. आणि एकतर ऑफिस माझं एवढा लांब आहे, यायला जायला मला त्रास होतो, म्हणून मी घरून काम करते. तर घरी हे असं काय करू मी?
ते बोलताना तुला काय वाटत नाही का ग? हा, आणि हा हो, मला काम करायला काय प्रॉब्लेम नाही बरं का. अगं पण घरातले काय म्हणतील? हा, एवढी बायको असून सुद्धा नवऱ्याला काम करायला होते म्हणून.
कुमा, हे बघ, आपण दोघेही वर्किंग आहोत. मग तू थोडंसं काम केलं तर काय बिघडलं? आणि घरच्यांनीही स्वतःची कामं जर स्वतः हँडल केली ऍटलिस्ट थोडीफार, तर काय बिघडलं? बाकीची कामं करायला तर मी आहेच ना, स्वयंपाक करायला मी आहे, बाकीची कामं हँडल करायला मी आहेच.
तुला लाज कशी वाटत नाही ग? हा, आई सकाळपासून चहा मागते, साधा चहा करून दिला नाहीस तू तिला. हा, जागेवरची उठली सुद्धा नाहीयेस तू.
हे बघ कुमा, मी स्वयंपाक केलाय. अरे भांडी फक्त थोडी राहिली असतील. माझं आज इम्पॉर्टंट प्रेझेंटेशन आहे म्हणून मला आजच्या दिवस थोडंसं सपोर्ट कर. ऍटलिस्ट आजच्या दिवस, रोज तर मी करतेच ना.
हे बघ आशू, तुला जर जमत नसेल ना तर कामवाली बाई लाव. आणि काय ग, तुला काय वाटतं तू कमावणारी आहेस म्हणून तुझ्यामध्ये ऍटिट्यूड आणि इगो आलाय का?
ओके, लावेल मी कामवाली बाई, पण तुम्हाला चालणार आहे का? घरातल्या कोणालाच नाही चालणार ते. तुम्हाला चालतच नाही कामवाली बाई लावलेलं. तुम्हाला वाटतं की सगळं सुनेनच करावं. सगळ्या अपेक्षा तुमच्या ह्या फक्त सुनेकडूनच. आणि या सगळ्यामध्ये ॲटिट्यूड आणि इगोचा काय संबंध?
ठीक आहे बाई, चुकलं माझं, सांगून चूक झाली, नाही सांगणार परत.
ठीक आहे, करते मी काम.